नमस्कार, समस्या तुमच्या संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह मध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर सोबत. आज जिल्हा परिषदेची शाळा सुरुवात होऊन पाच महिन्याच्या आसपास झालेला आहे. ज्या पद्धतीनं ह्या हे जे तरुण आहेत, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, अत्यंत त्यांचं ग्रामीण भागामध्ये अत्यंत चांगलं काम आहे की ज्या खाऊमध्ये आळ्या निघल्या होत्या त्या खाऊचं एक्सपोज ह्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं होतं. तर आज गणवेश वाटप झालं नाही लातूर जिल्ह्यामध्ये, म्हणून आज त्यांनी या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्याला पत्र दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं ह्या कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा काही अधिकाऱ्यांची त्यांनी भेट घेऊन चर्चा केलेली आहे असं कानावर आलेलं आहे. ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यासोबत तुमचा संवाद झाला त्यावेळेस शिक्षण अधिकाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या? पोलीस क्राईम न्यूज मध्ये मी तुमचं स्वागत.
ते ते आम्हाला म्हणाले की तुमचं खंडू पवार, जिल्हा कार्याध्यक्ष स्वराज पक्ष, त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की आम्ही त्यांना विचारलं बाबा की पाच महिने झाले, पाच महिने झाले तरी विद्यार्थ्याच्या अंगावर ड्रेस नाहीये, हे कशामुळे झालं?
नाव काय तुमचं? हा,
तर त्यांनी आम्हाला म्हणले की आम्ही टेंडर दिलेला आहे, हे करे आठ दिवसात नाही. एका जणाला फोन लावला त्यांनी, ते म्हणाले की सगळे जिल्हे सगळे तालुके झाले आहेत. मी म्हणलं आमच्या लातूर तालुक्यात आमची शाळा झालेली नाही. तर त्यांनी म्हणाले नाही आता हे आठ दिवसात होऊन जाईल. मी म्हणलं आठ दिवसात हे आठ दिवस नाही, म्हणलं पाच महिने झालेत, म्हणलं ड्रेस नाही येत. आणि ह्याच्या अगोदर पंधरा ऑगस्टला प्रत्येक आम्हाला आठ दिवसात कालावधी दिला.
तुम्हाला किती कालावधी दिलाय? आठ दिवसाच्या नंतर जर त्यांनी नाही अंमल केलं किंवा नाही विद्यार्थ्यांना ड्रेस दिला तर तुमच्या पक्षाच्या वतीनं तुमची काय भूमिका राहणार?
आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन छेडणार.
आंदोलन म्हणजे काय करतात?
आंदोलन म्हणजे त्यांच्या ऑफिस बंद, ऑफिसच बंद करणार.
खरोखर त्यांनी अत्यंत गंभीर इशारा दिलेला आहे की त्यांनी ऑफिस बंद, भले त्यांच्या अंगावर गुन्हे जरी दाखल झाले तर त्यांनी ऑफिस बंद करणार आहे.
हा चालेल.
नेमकी तुमची तुम्ही ज्यावेळेस हे सगळं समोर आलं त्यावेळेस नेमकं तुमच्या मनामध्ये कोणती संकल्पना आली?
प्रथमतः आपले पोलीस क्राईम न्यूजचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही आमच्या विषयाला आम्हाला साथ दिलात. तर विषय असा आहे की गेले सहा महिन्याच्या जवळपास झाले शाळा चालू होऊन, शाळा चालू होऊन सहा महिने झाल्यानंतरही जर गणवेश विद्यार्थ्यांना मिळत नसेल तर ह्याच्यापेक्षा वाईट दशा ह्या महाराष्ट्राची आणि ह्या महाराष्ट्रातील प्राथमिक शाळेची कोणती असू शकत नाही. तर हे सरकारला आणि ह्या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. आज तुमच्या लेकरांना जर ड्रेस नसते आज ज्यांना ड्रेसची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी ड्रेस पाहिजे. जे प्राथमिक शाळेत गोरगरिबांचे लेकरं शिकतात त्यांच्यासाठी काय आहे, तुम्ही साधा ड्रेस देऊ शकत नाही तर तुम्ही खरंच निष्का निष्क्रिय सरकार आणि निष्क्रिय हे प्रशासन आहे. तर ह्यांचा जाहीर निषेध करून लवकरात लवकर जर ह्यांनी काय ह्याच्यावर गांभीर्याने विचार केला नाही तर ह्याचे परिणाम सरकारला शंभर टक्के भोगावे लागतील.
खरोखरच त्यांनी अत्यंत गंभीर इशारा दिलेला आहे. आज तुम्ही ड्रेस म्हणून ड्रेस म्हणजे विद्यार्थ्यांना ड्रेससाठी तुम्ही आंदोलन करत आहेत, पण सरकार ते जिल्हा परिषदेच्या शाळाच बंद करत आहे, त्याच्यावर तुमच्या पक्षाच्या वतीनं तुम्ही काय निर्णय घेणार आहात?
पक्षाच्या वतीनं शाळा तर बंद करायची सोडून द्या, आज सहा महिने झाले शाळा चालू झाली. आता त्यांचे खा खायची खायचे त्यांचे ही नाहीत, लेकरायची देत ड्रेस नाहीत शाळेसाठी. मग यांचे फक्त लाडकी बहीण आणि लाडका भाऊ यांना पैसे लगेच आठ दिवसात देण्यासाठी यांना लगेच आहे तात्काळ. सहा महिने झाले शाळा सुरू होऊन यांना जिल्हा परिषदला ड्रेस घ्यायची यांची ही नाही. लाडका भाऊ आणि लाडकी बहीण यांना आठ दिवसात साडेचार हजार रुपये टाकले जाईन. यांना काय आता काय सरकारला काय करावं, उलट टांगावं लागतंय सरकारला.
आता ज्या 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 पद्धतीनं सरकारला उलट टांगा, कसंही टांगा, ज्या पद्धतीनं सरकारने ज्या पद्धतीनं आपल्या आपल्या भूमिका मांडायला लागलेला आहे, ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या विद्यार्थिनीच्या ज्या शिक्षणाकडे ज्या पद्धतीनं काळजी काळजी करून त्यांना पहिल्यांदा ज्या काही अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी सरकारनं पुरवणं गरजेचं आहे. त्याच गोष्टी जर त्या विद्यार्थ्यांना पोहोचत नसतील तर अत्यंत खेदजनक आहे. शिक्षण व्यवस्थाची आपली जी अवस्था आहे अत्यंत भयानक अवस्था आहे. आज जिल्हा परिषदेच्या शाळा जर बघितल्या तर शाळा ज्यावेळेस पाऊस येतो त्यावेळेस शाळा सुद्धा गळतात. ज्या पद्धतीनं ज्या ज्या पद्धतीनं ह्या संघटनेनं जे आंदोलन म्हणा किंवा ज्या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला निवेदन दिलेलं आहे ते अत्यंत गंभीर आहे.
नाही ना, बरोबर आहे.
नेमकी तुमची काय भूमिका आहे?
तर जिल्हा परिषदेच्या शाळा बंद तर झाल्याच नाही पाहिजेत आणि आम्ही होऊही देणार नाही. काय आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आंदोलन करून पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात जागृती करून आम्ही ह्या सरकारचं काम बंद पाडू. पण जिल्हा परिषद शाळा म्हणजे गोरगरिबाच्या लेकराची शाळा आहे, ती काय म्हणजे खाजगी संस्थेत मोठे लोक मोठे लेकरं लोक लेकरं घालतील, पण गोरगरिबाचे लेकरं काय सगळेच घालणं होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही आमच्या पक्षातर्फे शंभर टक्के ह्या गोष्टीचा त्यांचा त्या निर्णयाचा निषेध करणार आहे.
खरोखरच त्यांनी ते त्या गोष्टीचा त्यांनी तर निषेध केलेलाच आहे, पण पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून मी सरकारला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की खरोखरच जर गो सामान्य गोरगरीब आणि मजुरांचा जर विद्यार्थी विद्यार्थिनी जर त्या शाळेमध्ये शिकत असेल तर ती शाळा बंद पाडून त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणा शिक्षण जे आहे ते बंद झालं नाही पाहिजे. हे प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाचं काम आहे. याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.